संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी सोहळ्यानिमित्त कार्तिकी एकादशीला आळंदीकडे प्रस्थान करणारे श्री सच्चिदानंद महाराज नेवासा पायी दिंडी वारीचे भव्य स्वागत निघोटवाडी चिंचपुरे मळा श्री मुंजोबा महाराज ग्रामविकास मित्रमंडळाच्या वतीनं मोठ्या उत्साहात करण्यात आलं. आकर्षक रांगोळी, फुलांचा सडा, फटाक्यांच्या आवाजात भव्य स्वागत करून महिलांनी गवळणी गायल्या, फुगड्या खेळून, भजन गाऊन, अभंग बोलत दिंडीत सहभागी झाले. या दिंडीला महिला बचत गट व श्री मुंजोबा ग्रामविकास मित्रमंडळ चिंचपुरे मळा समस्त ग्रामस्थांच्या वतीनं मासवडीचा अन्नप्रसाद करण्यात आला. तसेच अवसरी भोरवाडी येथे सर्व वारकरी बांधव, माता भगिनी, कुणालभाऊ चिचपुरे प्रतिष्ठान, त्याचबरोबर सौ उषा संजय चिचपुरे ग्रामपंचायत सदस्य निघोटवाडी यांच्याकडून नंदी चौक या ठिकाणी एनर्जी दूध वाटप करण्यात आलं. तसेच यावेळेस श्री संकष्टेश्वर महाराज नेऊर, श्री विष्णुपंत जगदाळे, गणेश चिंचपुरे, पंढरी थोरात, श्री संजय चिंचपुरे आदी सेवेकरी सहभागी होते. नेवासाच्या वारकरी लोकांनी त्यांचे खूप आभार मानले आणि आळंदीकडे प्रस्थान केले. तेज तुफान न्यूज करिता मुख्य संपादक आयुब शेख, मंचर.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.